हा वाल्मिकार म्हणतो अच्छा ते परळीचे वाल्मिकांना का हो, ते हो, हो, हो। ते तो काय बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली होती तुम्ही म्हणजे गायक आहेत ते आठ दिवस झालं मी आमचे माझं बोलणं झालं होतं आठ दिवस तर तेव्हापासून मी हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायकच आहेत म्हणजे मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडे त्यांच्या मातीला ते तिथं नव्हते आणि बरेच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलं आणि ते ऍक्च्युली नाही ऍडमिट वगैरे नाही येते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जाताना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले ते आता ते ऍडमिटचं नाहीच काही विषय मला बोलताना ते अशी बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवनमध्ये चाललोय मी तर ता ता था था, मी तशी ही माहिती घेतली अण्णा तर त्याच्यामध्ये काय ते मला ती पण समोर खोटी माहिती आली त्याच्यानं एकच कन्क्लुजन घेतलं की हे काय येतात आता नेमकं कुठं गायपे येतं मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे माहीत समजायला की ते कुठं गेलय फक्त येते एवढं माहिती आता त्यांचे घरचे त्याच्यावर आंथरून पांघरून घालतात तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा मार्ग काढावं लागेल ना ते पोस्ट अण्णा ते पोस्ट डिलीट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खरं तर काही इंटरेस्ट नाहीये पण ते माझ्यावर खूप घाणेरडे आरोप लावतात मला तर चार तुम्हाला तर मागचं काही माहिती का नाही मला सांगता नाही येणार पण मी सांगू का थोडसं म्हणजे तुम्हाला हा तर ते म्हणजे गेले चार वर्षपूर्वीचं आमचं लग्न झालं होतं तर तेव्हा म्हणजे काही कारण तुम्हाला मला बाहेर काढलेलं आहे मला नीट मानत नाही ड्रिंक वगैरे हाण मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केलेत त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण प्रामुख्यानं सामू म्हणजे सा, त्याला हां सामील आहेत ह्याच्यामध्ये त्याला पाठिंबा या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी पाठवून दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझे सासरी येऊन त्यांनी पाच मिटिंग घेतलाय माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली येत ना नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप या म्हणून माझ्या हसबंडला पण मी बोलले की तुम्ही या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची बहीण कोणीच कोणीच जिवटत नाहीत मला बाहेर काढलं काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं की मी त्यांना म्हटले आता माझ्याकडे काही उपजीविकेचं साधन नाही ना काहीच नाही माझ्या वडिलांवर कर्ज आहे अण्णा माझे वडील अजून कर्ज फिरतात माझ्या लग्नाचं हुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केला यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उचकवले यांनी आणि ती एक मुलगी आहे बघा ती काय ती बिनवडे म्हणून मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली आता मी त्या मुलीशी लग्न आहे काय मला अंदाज माहित नाही पण त्या मुलीशी काय करायच्या पूर्वी मला एकदा मोकळं तर करणं लागतंय ना बहीण भावाचे संबंध येतो बहीण भावा संबंध अशा असू शकते म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पहिल्यांदा त्याची सख्या बहिणी आहे का त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकार आहे त्या पोरीला त्या कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिळवलं त्या करोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट आता त्याची सख्खी बायको मिली का मला मला म्हणतो ती पोरगी मला मदत करते अरे मी तुझ्या सख्या लेकराची आहे ना बरोबर हा त्या पूर्वी डोक्यावर घेतल्या मरणाचं मी त्याला म्हणलंय ती पोरगी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी तिच्या घरचे घरच्या गैरसमज आहे ते बहीण भावासारखे विषय तू बाकीचा काही विषय राहील काहीतरी असला ना तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्यासोबत राहणं तिच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब पाहिली ना तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचारा एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशामुळे पाहिजे तुला डॉक्टर अण्णा तुम्हाला सांगते मी ते पैशा मागचे लोक आहे तुम्हाला सांगते मी जरी तर तुमच्या जवळ जरी येत असला ना आम्ही आज एक गोष्ट क्लिअर करते तेव्हा असून तुमच्या सोहळ्यात किंवा नसून मला माहित नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगतो माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असेल कधी बांगर फक्त पैशाला हा लोक आहेत तुमच्यावर काही प्रेम आहे काही श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे येणार नाहीत माझे पोर चांगलं पोर घेते अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या आई वडील सुद्धा मला असं पोट देत नाहीत अण्णा मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे त्याच्या ऑनलाईन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझे नवरा मला एक रुपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क कर घे मिळवले तर हे कधी मन सुद्धा नाहीत गे, आमच्या संस्थेवर घेऊन आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीच नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकराला माझ्या लेकराला सुद्धा लेक आजपर्यंतचा ड्रेस नाही लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला हे हो कुत्रा आणि यांनी काही काहीच मदत नाही केली मी गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिलं जावळ सुद्धा काढायला म्हणली मी जावळ सुद्धा काढला बड्डे होता माझ्या लेकराच्या मागच्या महिन्यात लेकराच्या बड्डे म्हणतात ना, ना।, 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 ना। हे पोस्ट हे हे मी हे करायला यांनीच मला कसं असतं केरियर आहे भविष्य केलाय असल्या गोष्टी होत चार चौकात गेल्यावर थोडी खाली बंद झालायची पाय होती मी मी म्हणले होते लास्ट टाइम म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते मला माझं द्या माझ्या लेकराचं द्या नाहीतर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा मी नांदायला तयार आहे मी आत्ता पण नांदायला येते पण यांना का नाही माहिती का यांची काहीतरी प्रॉपर्टीची लकडे मॅटर येतं आणि हे आहे का ह्याला गोरींचे नाद येत ह्याला हे याला बाहेर जातो आता मला नाही मला सांगता नाही येणार कुठं गेलाय कोणासोबत गेलाय पण समज करून काय पुण्याला मग तुम्ही काय करा अण्णा त्याला म्हणून लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट डिलीट करते मी मला माझं मिटाव लागेल ना अण्णा तुम्ही मध्ये माझ्या साईडने मी खोटे लोक आणणार नाही माझी सत्याची बाजू ऐकायला त्याची पण घरा नाही मला माहिती आहे तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाही हे मला पण माहिती अण्णा पण माझं काही मिटावलं लागेल ना माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणले मी मग मग मी माझ्या सासरांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या आवडला संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढं झालंय त्यांच्या बहिणीने माझं उद्वस्त केलं तरी पण मी त्यांना बोलले माझं मला इथे द्या माझ्या हिशा वाट्याचं द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन चला तुम्ही मी तुमच्या आडुशाला नामते ना पण नाही मेन म्हणजे याच म्हणून नाहीये माझ्या नंदीच नाच्यामध्ये मी नाही जास्त पाडा पडवती माझ्या सासू सासऱ्यांना पट वाटत असणार ना पण मी त्या घरात राहिलेली आहे मला ती परिस्थिती माहिती आहे ते हान मार्ग करतात मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावतात मला खूप घाणेरडा आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की मी नाहीचे मला हे सहन नाही झालं सगळं हे मला स्वतः चरित्र्यावर बोलून आणि दुसरीकडं हे स्वतः तसं घाण वागतो मी नाही वागत अन्ना मी तुम्ही सांगा मी कसं बघायचं तुम्ही सांगा मी याच्यातून मार्ग कसा काढायचा ते मी त्याला बोलतो त्याला बोलून तुम्हाला फोन करतो तर मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा एकदा त्याला बोलतो ते काय म्हणतो मी तुम्हाला फोन करतो नाही तर तुम्हाला लाईनवर घेऊन तुम्ही बोला मला मला माझं तर बघायला लागेल ना माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे आता तुम्ही हे त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझं काय नाही ते त्याला बोलतो ताई मी वाटलं तर लाईनवर घेतो तुम्हाला त्याला ते कसं खाली कसं पोस्ट काही एक नाही बघायचं हो मी मी हे अंदाज सांगितलं होतं आधी तुम्ही त्यांना विचारू शकतात मी बोलले होते की पुढे मी असं करू शकते त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा त्यांनी खूप लहान त्यांना काय वाटते माहिती का माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू शकते आमच्या समोर आम्ही खूप मोठे आहेत मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किडा रगडीला त्यांना वाटलं लोक आहेत पण नसतं ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा मुला ऑफिसला कुठला विषय अरे ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला मी टीका सगळे करून आहे मी करून देतो देऊ शकतो मी भेटत तुला होते पाच मिनिटात फोन करू हो हो चालेल चाले। नाही दीदी हो। बोल मी सुशीलला बोलवलं हा हा आणि तर ते मा, ते माझ्यावर घाणेरडे आरोप करतो आणि हे सगळ्या गोष्टी त्या मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असलं तर त्यांना मिटवा मी नांदायला जायला आज पण तयार आहे हा मला म्हणजे माझ्या लेकरांसाठी नाही म्हणले तर पुढं काय नाही असं कसं म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणलं असं तर दे म्हणा अर्धी प्रॉपर्टी नको आणलू अशी खुशी घेते ना अर्धी प्रॉपर्टी टाकवा संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणले होते सी आर द्यायचे तर चांगली गोष्ट आहे ना मग मला तर प्रॉपर्टी बोलणं घालतं का तुमचं काय पैशाबद्दल ह्याच्या नाही बोल नाही झालं तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सी आर पाहिजे ते मला माग पण त्यांचं कसं असते प्लॅनिंग असते तर मी म्हणलं आपण बसून बोलू तर हे काय असे काय झाली सांगता मला असं काय नाही दीदी ते भेलिट ते गायब नाही असं नाही नाही अण्णा तो गायब वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला तो जाताना कचाच -कच मला भांडून गेलाय काहीच नाही शिवे देऊन गेलाय घाण घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर आणि मला स्वतःला त्याने चरित्रावर आरोप करतो मला हे सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहिती का मला सांगू आता माझं माझ्या भावासारखे अण्णा तुम्ही सांगून येत त्या गोष्टी ह्याने खूप घाण आरोप केले तर मी मला मरावरच वाटलं अण्णा मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं माझ्या लेकराला आईनच ती राहिली हो अण्णा ह्याला काहीच नाही म्हणजे ह्यांना काहीच नाही माझ्या मी म्हणते ना माझं जाऊ द्या माझ्या लेकराचं सुद्धा ह्यांना काहीच नाही पडलं माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आली ती आजी म्हणणारी ती संक्रांतीच्या दिवशी जे जाते ना विध बाबा यांची हे करायला तिने स्वतः मला विकव्यासारखे आयुष्य दिले माझ्या सासूने मला एका पण संक्रांतीला त्या सासू म्हणणारीने साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा आम्हाला म्हणते तू विकारासारखी आम्हाला साडी काय मागतेस एका साडीहून मी गेले का हो यांच्या जवळ ना मी जायला पाणी भेटाना याच्या साडी होऊन गेले का मी विचार बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तुझ्या लेकराला तू कपडे आणि तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून नाही नांदवायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का नाही नांदवायचं तर ना नांदू मी तर आज पण आल तयार बघा अण्णा मी तुमची बहीण आहे तुम्हाला सांगते मी UH, था था uh, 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 मी काय तशी मुलगी नाही की म्हणजे दुसरं लग्न आणखी तसं अजिबात नाही मी कधी पण नांदायला तयार आहे मला तुम्ही आज अर्धा रात्री म्हणलात ताई तुला जावा लागेल तर मी जाईल मग शेवटी ते नाहीत जर म्हणले तुम्ही समजून सांगा आणि तरी पण नाही ऐकलं तर मग द्या दुम अर्ध प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा मी सरकते बाजूला बोलतो माझी एक विनंती होती भाऊ म्हणून डिलीट केली चांगलं लाईव्ह दोघांना मी करते अण्णा पण माझी पण तुम्हाला एक बाई म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला तु आत्ताच पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तुला लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर मला त्याने जर लाईव्ह लोकेशन शेअर केलं तर मी आता पोस्ट तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे चालतंय बोलतो तुम्हाला वाटलं कॉन्फरन्सवर घेतो तुम्हाला फोन करू ते हो चालेल चालेल हो हो झालं लेकरू चांगले चांगले आणच मा तुम्ही माझ्या माय बापासारखे मध्ये पडा आणा आणि तुम्हीच काहीतरी करा तर आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता माझ्या लेकरासाठी तरी आण तुमच्या मी पाया पडते चालतं ताई त्याला बोलून तुम्हाला फोन करतो हो हो